आजचा सुविचार पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. कोऽर्थः पुत्रेण जातेन यो न विद्वान् न भक्तिमान् तिष्ठेत कंठगतं प्राणं शून्ये गेहे यथा नरः. कोणत्याही घरात मुलगा जन्माला येणे हेच केवळ महत्त्वाचं नसतं. जर तो विद्वान नाही, ज्ञानार्जन केलेलं नाही आणि ईश्वरावर श्रद्धा ठेवणारा नाही, तर त्याच्या अस्तित्वाला फारसा अर्थ नाही. त्याच्या आयुष्याची उपयुक्तता एखाद्या रिकाम्या घरात अडकलेल्या प्राणासारखी आहे. म्हणजेच तो आहे, पण त्याचं काही उपयोगाचं नाही. हा श्लोक चारित्र्य, विद्या आणि भक्तीचं महत्त्व अधोरेखित करतो. आजचा सुविचार तेवीस नोव्हेंबर. विद्या ददाति विनयं विनयाद् याति पात्रतां पात्रत्वात् धनमाप्नोति धनात् धर्म ततः सुखम. या सुप्रसिद्ध सुभाषितात शिक्षण आणि ज्ञानाचा प्रवास अत्यंत सुंदरपणे दाखवलेला आहे. खरी विद्या मनुष्याला नम्र बनवते. जो खऱ्या अर्थाने ज्ञानी असतो तो आपल्याला किती कमी कमी माहिती आहे हे जाणतो आणि नम्र बनतो. अशी विनयशीलता माणसाला समाजात पात्रता, आदर आणि सन्मान मिळवून देते. पात्र व्यक्तीकडे धन किंवा साधनाची उपलब्धता सहजपणे येते. या ठिकाणी धनाचा अर्थ फक्त आर्थिक संपत्ती नाही, तर ज्ञान, कौशल्य, सामर्थ्य किंवा जबाबदारी या अर्थाने आहे. असे धन किंवा साधने योग्य प्रकारे वापरून धर्माचरण करता येते. धर्म म्हणजे नीतिमत्ता, चांगले आचरण आणि नैतिक जबाबदारी होय. धर्माचे पालन केल्यानेच खरे समाधान, आनंद आणि सुख प्राप्त होते. अशा प्रकारे ज्ञानाचा प्रवास शेवटी सुखापर्यंत घेऊन जातो. आजचा सुविचार. पापं वारयति योजयति हिताय गुह्यं निगूहति गुणान् प्रकटीकरोति आपद्गतं च न जहाति ददाति काले सन्मित्रलक्षणमिदं प्रवदन्ति संत. या सुंदर सुभाषितामध्ये खऱ्या मैत्रीची अत्यंत स्पष्ट लक्षणे सांगितली आहेत. जो मित्र आपल्या जीवनातील पाप व चुकीच्या गोष्टीपासून आपल्याला परावृत्त करतो, चांगल्या गोष्टीसाठी प्रेरणा देतो, आपली खाजगी माहिती किंवा गुपिते नेहमी जपतो, पण आपल्या सद्गुणाचा मात्र समाजात गौरवाने उल्लेख करतो, संकटाच्या वेळी जो आपली साथ कधीही सोडत नाही आणि योग्य वेळ आली की आवश्यक ती मदत तत्परतेने करतो, तोच खरा मित्र असतो. असा अशा मित्रत्वात केवळ आनंद नव्हे, तर नैतिकता, पारस्परिक संरक्षण, विश्वास आणि एक प्रकारची आत्मीयताही सामावलेली असते.
आजचा सुविचार. एकस्य दुःखस्य न यावदन्तं गच्छाम्यहं पारमिर्वाणस्य तावद्द्वितीयं समुपस्थितिं मे छिद्रेष्वनर्था बहुबली भवन्ति. एका दुःखाचा अंत करण्याचा प्रयत्न करतो तोवर दुसरे दुःख समोर येते. ते जणू समुद्राच्या दुसऱ्या टोकाला पोहोचण्याचा प्रयत्न करत असताना आणखी एक लाट येते. कारण जेव्हा जीवनात एका ठिकाणी दुर्बलता असते तेव्हा तेथे अनर्थ अधिकच वाढत जातात. या श्लोकात जीवनातील दुःखाची सातत्यपूर्ण मालिका आणि दुर्बलतेच्या दुष्परिणामावर भाष्य केले आहे. माणूस एका संकटातून बाहेर पडतोय असं वाटते, तोच दुसरे संकट समोर उभे राहते. जसे समुद्र ओलांडताना एक लाट ओसरली तरी लगेच दुसरी लाट येते, तसे जीवनातही संकटे सतत येत राहतात. विशेषतः जिथे दुर्बलता, कमकुवत जागा असते तिथेच संकटे अधिक प्रमाणात वाढतात. त्यामुळे जीवनात चुकांसाठी जागा सोडू नये आणि समस्याशी धैर्याने सामना करावा असा या श्लोकाचा अर्थ आहे.